हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सगळेजण खूप चांगले असताल आणि खुश असताल. तर तुम्ही माझा अवतार बघितला असेल की आणखीन मी आंघोळ वगैरे काही केलेली नाही आहे आणि भाजीच्या तयारीला लागले, कारण का आत्या मामा दोघं पण कोथरूडला गेले आहेत आणि तिकडनं मग त्यांची बस आहे. कारण काय ना, गावाकडे आपलं लग्न आहे, म्हणजे आपले जे नातेवाईक आहे त्यांच्यात कुठल्या तरी मुलीचं लग्न आहे. आता मला पण एवढं काय डिटेल्समध्ये माहिती नाही आहे, की मला माहिती असतं तर मी तुम्हाला सांगितलं असतं, तर मला पण एवढं काय माहिती नाही. तर आत्या मामा दोघं पण आवरून वगैरे मस्तपैकी दोघं पण गेले. ते सकाळचे 8 वाजलेले आहेत. आणि महत्त्वाचं कसं आहे, दिवसभर मला ब्लॉग शूट करता येत नाही, कारण माझ्याकडे जो मोबाईल आहे तो मोबाईल माझा एवढा चांगला नाही आहे. म्हणजे त्याचं जे फ्रंट कॅमेरा, बॅक कॅमेरा आहे तो त्याचा चालत नाही. मी त्याला रबरं लावलेली, त्याच्यामुळं माझ्या मोबाईलमध्ये मला व्हिडिओ वगैरे शूट करता येत नाही. मग मी काय करते, मॉर्निंगचा जो टाईम असतो, ज्यावेळेस त्रिशाचे पप्पा झोपलेले असतात, त्रिशा झोपलेली असते, वातावरण छान असतं आणि माझे कामं पण असतात, त्या टायमामध्ये मी व्हिडिओ शूट करते आणि तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोचवते. तर आता सध्या तर मी घेतली आहे मटकीची भाजी करायला आणि मला आणखी पोहे वगैरे पण करायचे आहेत, कारण का डबा फक्त आज आमच्या दोघांचाच आहे, त्याच्यामुळं म्हणजे दोघांचं म्हणजे त्यांचा आणि माझंच आहे. मी तर घरातच असते, त्याच्यामुळं माझं जेवण आणि त्यांचं जेवण आमच्या दोघांचंच आहे. तर चला तुम्हाला दाखवते आता मी काय काय करते. बघा, मी ह्याच्यामध्ये 2 पळी तेल ओतलेलं आहे, कांदा, टमॅटो, कढीपत्ता आणि इकडे जी मटकी आहे ती मटकी पण भाजून घेतली आहे तव्यामध्ये. तर आपल्याला आता ह्याच्यामध्ये घरचा मसाला, हळद, मीठ हे सगळं टाकून घ्यायचं आहे. तर आता मी हा जो घरचा मसाला आहे घरी बनवलेला आहे, तर तो मी भाजीमध्ये टाकणार आहे, कारण त्रिशाच्या पप्पांना डबा बनवायचा म्हटल्यावर पटापट आपल्याला पण तयारी करायला पाहिजे. आणि थोडी तिखट बनवणार आहे भाजी, जसं की तोंडाला चव येईल अशी. ही एक हळद आहे, हळद पण थोडीशी याच्यामध्ये टाकते टेस्टसाठी. आणि थोडंसं मीठ. हा आहे शेंगदाण्याचा कूट. तर आता मी याच्यामध्ये 2 चम्मच एवढे असे शेंगदाणे टाकते, शेंगदाण्याचा कूट टाकते. कोणाकोणाला मटकीची भाजी आवडते? मला तर मटकीची भाजी खूप आवडते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने ट्राय करू शकता सुकी मटकीची भाजी. आणि अशी भाजी कशी डब्यासाठी वगैरे पण चालून जाते आणि छान पण लागते. आणि घरगुती मसाला वगैरे असेल तर त्याची टेस्ट आणखीनच वाढते.
तर आता मटकीची भाजी तर रेडी झालेली आहे. तर आता मला पुढं करायचे आहेत पोहे. तर चला पोहे पण करून घेऊ आपण. जे आहेत पोहे, तर पोह्यासाठी मी घेतले आहेत हिरव्या मिरच्या. मिरच्या छान अशा धुवून घेते, प्लस 2 कांदे आणि आपल्या पोहे घ्यायच्यात, पोह्याला भिजवायचे, मग पोहे करायचे. तर आता करायला तर खरं घेतलं आहे, पण कांदा खूपच तिखट आहे, माझ्या डोळ्यातून पाणी वगैरे यायला लागलं आहे. हिरवी मिरची कापून झाली आहे, कांदा पण कापून झाला आहे. तर चला पुढची रेसिपी दाखवते तुम्हाला. मी कढई वगैरे ठेवली आहे, पोहे भिजवून घेतले ते आपला कांदा आणि हिरवी मिरची कापून घेतली एका साईडला, शेंगदाणे देखील घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तेल पण वतायचं आहे कढईमध्ये. तर आपण कढईमध्ये आता तेल वगैरे वतून घेऊ, पोह्याच्या तयारीला लागू. ओ my God, माझ्या लक्षातच नाही तुमच्याशी बोलत बोलत मी काय केलं, जे पोहे होते ते मला भाजून घ्यायचे होते पहिला. ठीक आहे, काय काय प्रॉब्लेम नाही. मी काय करते, गॅस लावून घेते आणि तव्यामध्ये शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणेच भाजले नाही व्हिडिओ काढण्याच्या नादामध्ये, ते मला कढईमध्येच भाजायचे होते. तुम्ही म्हणताल काय तवा आहे, इंटरनॅशनल तवा आहे. नाही, ॲक्च्युली हा तवा खूप जुना आहे, माझ्या सासू सासऱ्यांचं म्हणजे लग्नाच्या वेळेसचं, खूप म्हणजे खूप वर्ष झाले त्या तव्या, त्याला 25-30 वर्ष झाले असतील ह्या तव्याला, म्हणून एवढा जुना तवा आहे तो. तर मोस्टली खूप जणं म्हणतात की बायांना घरामध्ये काय काम असतात काय नाही, दिवसभर आता टाईमपास असतो. पण खरं सांगू का भाऊ लोकांना, घरामध्ये बायांना खरंच खूप काम असतात. एका साईडला स्वयंपाक असतो, एका साईडला धुणं भांडी असतात, तर एका साईडला आपलं घर आवरणं असतं. ज्यांना असं वाटतं की बायांना घरामध्ये फक्त टाईमपास करता येतो, तर मी त्यांना सांगू इच्छिते की घरामध्ये खूप कामं असतात दिवसभर, आणि जर लेकरं असेल तर थोडा पण आराम करायला देखील वेळ भेटत नाही, एवढे घरामध्ये कामं असतात. कारण का एक झालं की एक, एक झालं की एक. कारण मी स्वतः अनुभवते ना, मला लग्नाच्या अगोदर असं वाटायचं की नाही बाबा लग्न केलं म्हणजे माणूस सुखी झालं, पण असं काही नसते. घरामध्ये भरपूर आपले कर्तव्य असतात, भरपूर काय काय गोष्टी असतात, ते आपल्याला कराव्याच लागतात. तर चला आपण आता ह्याच्यामध्ये थोडंसं जिरं वगैरे टाकून घेऊ आणि कढीपत्ता टाकू. आता मी तेलामध्ये कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. अशा पद्धतीने सगळं हे कांदा जो आहे तो लाल करून घ्यायचा आहे आपल्याला.
एका साईडला मी चहा देखील ठेवला आहे आणि एका साईडला जे आपला कांदा, हिरवी मिरची, जिरं, कढीपत्ता आणि तेल टाकलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं काय म्हणतात हळद पण टाकून घेतली आहे. कांदा चांगला भाजून घेतल्यानंतर आता जे हे शेंगदाणे आपण भाजून घेतले होते ते पण ह्याच्यामध्ये टाकू आणि पोहे टाकून घेऊ. हो, आणि महत्त्वाचं राहिलं ह्याच्यामध्ये मीठ पण टाकायचं आहे, नाहीतर चुकून तुमच्याकडून मीठ राहून जाईल. तर थोडंसं आपल्याला चवीपुरतं ह्या पोह्यामध्ये मीठ पण टाकून घ्यायचं आहे. बघा, मी ह्याच्यामध्ये पोहे टाकून घेतलेले आहेत आणि मीठ पण टाकून घेतलेले आहे. तर आपण ह्या पोह्याला छान असं हलवून घेऊ, याला एक जीव करू सगळ्या पोह्याला. आता मला पुढे काम आहे, पोरीसाठी वरण भात करायचं आहे, तर ते पण कुकरला लावून घ्यावं लागेल पटापटा. म्हणजे त्रिशा उठायच्या अगोदर माझी कामं झाली पाहिजे, नाहीतर एकदा जर त्रिशा उठली की ती जे रडायला ती चालू करते, मग तिचं म्हणणं आहे की मी तिला घेऊन बसा, मग ती रडायला लागली की माझे कामं वगैरे सगळे तसेच राहून जातात. त्याच्यामुळे महत्त्वाचं म्हणजे मी पटापटा कामं करून घेते. व्हिडिओ काढायच्या नादामध्ये माझे कामं राहून जातील, त्याच्यामुळे मी पटापटा कामं वगैरे करून घेते आणि म्हणजे त्रिशाला घ्यायला दिवसभर मी मोकळीच झाले, कारण घरामध्ये कोणीच नसतं, त्याच्यामुळे त्रिशा आणि मीच असतो. आम्ही दिवसभर दोघीजणी तारक मेहता बघत असतो. त्याच्यामुळे मला पटापटा सगळी कामं वगैरे करून त्रिशाला घेता येईल आणि मी मोकळी होईल. आणि इकडेही मी चहा वगैरे ठेवलेला आहे, तर तुम्ही नक्कीच चहा आणि पोहे खायला येऊ शकता. तर आता हे पोहे इथे रेडी झालेले आहेत. पोहे खायला चहा पोहे गरम गरम. हे बघा इथे कसे झोपलेले आहेत. ह्यांना सकाळ सकाळी भूक लागली होती आणि आता उठायचं नाव घेत नाही. तिकडे त्रिशा पण झोपलेली आहे. ओ चला, तर आता राडा तर सगळा तसाच पडला आहे. हे बघा, अहो साड्या सगळ्याच पडल्या, सगळ्या नाही पडल्या, दोनच पडल्या. काही माझी नवीन साडी एकदाच घातली होती. तर हे कपाट त्या दिवशी आवरलं होतं सगळं, पण आता बघू याच्यातला एखादा ड्रेस काढू, तो घालू. पटापट आंघोळ वगैरे करू, म्हणजे गरम गरम चहा पोहे खाता येतील. तर आता मी आंघोळ वगैरे करून येते. माझी आंघोळ झाली नव्हती, कारण मुलगी खूप लहान असल्यामुळे तिला सर्दी वगैरे होऊ शकते, त्याच्यामुळे थोडंसं उशीर आंघोळ करते. पहिला सुरुवातीला करत होते 6-7 वाजता, पण कसं एकतर मला सवय आहे गार पाण्याने आंघोळ करायची, तर कसं आहे मुलगी खूपच लहान आहे, त्याच्यामुळे तिची छाती मध्यंतरी खूपच घुरघुर करायला लागली होती, मग ते मी बंद केलं आंघोळ करायची. मग आता 8:30 8:45 वाजत आलेले, तर मी आंघोळ वगैरे करते. तर चला, तुळशीलाही पाणी वगैरे टाकून घेतलं, अगरबत्ती वगैरे लावून घेतली आणि आपल्या इकडे आई तुळजाभवानीकडे पण मी देवपूजा वगैरे करून घेतली आहे.
तर आता माझे सगळं म्हणण्यापेक्षा माझी आंघोळ वगैरे झाली आहे, देवपूजा वगैरे झाली आहे आणि देवाला मी रोज प्रार्थना करते की देवा तू सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्याच्या इच्छा जे काही स्वप्न आहे सगळ्यांची पूर्ण होऊ दे. आणि मला सवय आहे, कारण मी हॉस्टेलमध्ये राहिले होते, त्याच्यामुळे आम्हाला तिथे पण आम्ही रोज सकाळी लवकर उठायचो, आंघोळ वगैरे करून देवाला देवपूजा वगैरे करायचो आणि मग नाश्ता वगैरे करून घ्यायचो. तर आता पण मी आंघोळ वगैरे केली आहे, देवपूजा वगैरे माझी झाली आहे. तर आता माझा नाश्ता पण रेडी आहे आणि त्रिशाच्या पप्पांचा डब्बा पण रेडी आहे, त्याच्यामुळे आता मीही नाश्ता वगैरे करते. तर तुम्ही आपला जो हा व्हिडिओ आहे, जो ब्लॉग आहे, ह्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, एवढीच माझी इच्छा आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.